नमस्कार, मी पौर्णिमा, the Samant foods and ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण करणार आहोत मऊ रसरशीत असा गाजराचा halwa व घरच्या घरी झटपट अगदी पाच मिनिटांमध्ये तयार होणारा khava. तर चला पटकन recipe ला सुरुवात करूया. गाजरचा halwa करण्यासाठी साहित्य काय लागेल ते इथे बघूया. मी इथे एक किलो प्रमाणामध्ये लाल गाजर घेतलेले आहेत. त्यानंतर इथे अर्धा लिटर मी फुल फॅट म्हशीचं दूध घेतलेलं आहे. त्यानंतर इथे एक कप एवढे मी मिल्क पावडर घेतलेला आहे khava करण्यासाठी. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे चॉप काजू आणि बदाम अर्धी वाटी. त्यानंतर इथे एक टीस्पून मी इथे वेलची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर इथे चार ते पाच टेबलस्पून एवढं मी साजूक तूप घेतलेलं आहे. त्यानंतर एक वाटी इथे मी साखर घेतली आहे, म्हणजेच एक कप एवढी साखर घेतली आहे. तर सर्वप्रथम आपण इथे गाजर खिसून घेणार आहोत. तर त्यासाठी सर्वप्रथम आधी गाजराचा मागचा आणि पुढचा भाग असा काढून घ्यायचा, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि याच्यावरची साल काढायची आणि मीडियम खिसणीने हा जो गाजर आहे तो आपल्याला खिसून घ्यायचा आहे. ह्याच्या आतमध्ये जो पिवळा भाग असतो तो आपल्याला घ्यायचा नाही आहे. शक्यतो गाजर घेतानाच तुम्ही मीडियम साईजचे गाजर घ्या. जर जास्त मोठे गाजर घेतले तर त्याच्या आतमध्ये पिवळा भाग जो असतो तो देखील खूप जास्त प्रमाणामध्ये असतो. जो कोवळा असेल तो घेतला तरी चालेल. जसं की मी आता इथे जो कोवळा पिवळा भाग होता तो साधारण मी इथे घेतलेला आहे आणि जास्त जाड जो आहे तो मी घेतलेला नाही आहे, डिस्कार्ड केलेला आहे. तर आता सर्वप्रथम इथे आपण गाजरचा जो खीस आहे तो परतून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी मोठी अशी जाड तळाची कढई घेतलेली आहे पसरट, म्हणजे आपल्याला मिक्स करताना बरं पडतं यासाठी. आता यामध्ये मी घातलेलं आहे दोन चमचे एवढं साजूक तूप आणि आता यामध्ये गाजराचा खीस देखील घातलेला आहे. तर आपण ह्याला छान असं तुपामध्ये परतून घेऊया. परतल्यामुळे यातला जो कच्चट वास असतो गाजराचा तो देखील जातो आणि गाजराचा halwa जो आहे तो पटकन शिजण्याला आपल्याला मदत होते यासाठी. तर साधारण एक पाच ते सहा मिनिटं आपण ह्याला छान असं तुपामध्ये परतून घेऊया. तर पाच ते सहा मिनिटामध्येच गाजराला जे आहे ते पाणी सुटायला सुरुवात होते. मग त्यानंतर आपण त्यामध्ये त्याला अजून एक पाच सहा मिनटं शि परतून मग त्यामध्ये आपण दूध घालून शिजणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता की गाजराला पाणी सुटलेलं आहे. अजून ह्याला आपण एक पाच सहा मिनटं असंच तुपामध्ये परतून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता पाणी देखील इथं सुकलेलं आहे. तर आता यामध्ये आपण घालूया दूध आणि ह्याला शिजून घेऊया. तर आपल्याला इथे गॅसचा फ्लेम जो आहे तो लोच ठेवायचा आहे, मोठा अजिबात गॅस करायचा नाही, नाहीतर खाली लागण्याची शक्यता असते यासाठीच. त्यामुळे कढई घेतानाच चांगली अशी जाड तळाची कढई घ्या, म्हणजे आपला गाजरचा खीस जो आहे तो खाली लागणार नाही. तर यामध्ये मी आता फुल फॅट म्हशीचं दूध घातलेलं आहे. फुल फॅट यासाठी घेतलं कारण गाजराला टेक्स्चर छान येतं यासाठी. आता यामध्ये घातलेली आहे मी साखर, ती देखील आपण मिक्स करून घेऊया. आणि वेलची पावडर जी आहे ती आपल्याला सर्वात लास्टला घालायची आहे. शिजताना वेलची पावडर घालायची नाही आहे, कारण त्याचा जो स्वाद आहे तो शिजताना जातो यासाठी. आता यामध्ये मी बारीक चॉप केलेले काजू आणि बदाम देखील घातले आहेत, ते पण मिक्स करून घेऊया. यामध्ये तुम्हाला हवं तर पिस्ता पण तुम्ही घालू शकता, फक्त इथे मी काजू बदामच घातले आहेत. मनुका देखील तुम्ही यामध्ये घालू शकता. तर इथे गॅसचा फ्लेम मी मीडियम ठेवून गाजरचा halwa शिजत ठेवला आहे. तोपर्यंत आपण इथे खवा जो लागणार आहे आपल्याला गाजरच्या हलव्यामध्ये घालण्यासाठी तो तयार करून घेऊया. तर इथे मी एक नॉनस्टिक पॅन घेतला आहे, त्यामध्ये साधारण चमचाभर एवढं तूप घातलेलं आहे आणि अर्धी वाटी एवढं दूध घातलेलं आहे. ज्या वाटीने मिल्क पावडर घेणार आहात त्या वाटीने अर्धी वाटी दूध घालायचं आहे आणि एक वाटी मिल्क पावडर घालायचं आहे. तर त्याला लगेच आपल्याला मिक्स करायचं आहे आणि गॅसचा फ्लेम जो आहे तो ऑफ करायचा आहे. साधारण एक पाच मिनिटामध्ये आपला जो खवा आहे तो इथे तयार होतो मिल्क पावडरपासून झटपट असा. तर आपल्याला असं एकसारखं परतत राहायचं आहे आणि तुम्ही बघू शकता यातलं सगळं पाणी जे आहे ते आटलेलं आहे आणि असं पॅन सोडायला लागलं की इथे आपला खवा तयार झालेला आहे असं समजून जायचं. तर मी इथे गॅस बंद केला आहे. आपण हा खवा जो आहे तो थंड करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता साधारण एक वीस ते पंचवीस मिनटं झाले आहेत, आपला गाजराचा halwa जो आहे तो इथे शिजत आहे. तर साधारण आता पाऊण तास झालेला आहे आणि बऱ्यापैकी आपलं दूध जे आहे ते इथे आटलेलं आहे आणि आपला गाजराचा खीस देखील जो आहे तो छान असा शिजला आहे. आणि आता यामध्ये आपण घालूयात खवा आणि तो मिक्स करून घेऊया. इथे आपल्याला जोपर्यंत पूर्णपणे दूध आटत नाही तोपर्यंत आपल्याला यामध्ये खवा घालायचा नाही आहे, कारण दूध असताना जर खवा घातला तर ते एकदम असं पातळ होऊ शकतं यासाठी. त्यामुळे आधी पूर्णपणे दूध आटवून घ्या, थोडंसं साधारण राहिलं तरी चालेल. मग त्यानंतरच आपण यामध्ये खवा घालणार आहोत. तर आता सगळ्यात शेवटी मी इथे घालत आहे वेलची पावडर आणि मिक्स करून घेऊया. आणि आता इथे गॅसचा फ्लेम जो आहे तो थोडासा हाय करूया, म्हणजे जेवढं काही मॉइश्चर आहे ते सर्व गाजरच्या हलव्यातून निघून जाईल. तुम्ही इथे बघू शकता आपला मस्त असा गाजराचा halwa तयार आहे. तर अशा प्रकारे आपला मऊ रसरशीत असा गाजराचा halwa तयार झालेला आहे व आज आपण बघितलं की झटपट असं पाच ते सहा मिनिटामध्ये खवा कसा तयार करायचा. तर तुम्ही एकदा ही recipe नक्की ट्राय करून बघा आणि recipe आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. हा जो गाजराचा halwa आहे तो तुम्ही ग्लासच्या कंटेनरमध्ये अगदी दहा ते बारा दिवस फ्रीजमध्ये आरामात ठेवू शकता. ह्याची चव अजिबात बदलत नाही. फक्त तुम्ही एअरटाईट कंटेनर वापरला तर नक्कीच हा जो गाजराचा halwa आहे तो व्यवस्थित असा दहा ते बारा दिवस टिकेल. तर चला, recipe कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. video आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला येत राहतील. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.